जरांगे साहेबांना जो हक्क आहे तो मला नाही.
जग सारे झोपले तो नाही झोपला.
माझ्या बापाचं संविधान तुम्हाला मान्य नाही?
जग सारे झोपले तो
मी संविधानिक मागण्या केल्या साहेब, माझी फाईल द्या आणि मला नोकरी द्या. माझ्यासोबत 1,34,000 तरुणांना नोकरी द्या. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये जे पण काही घडेल याला जबाबदार तुम्ही राहणार आहे आणि शासन राहील, राज्य आणि केंद्र शासन.
पहारा तो दिला, पहारा तो दिला, आई होऊन
प्रेमाची भाषा बोलतोय मी आज, प्रेमाची.
निवारा दिला
माझ्या बापाचं संविधान ज्याने संपवला त्याला संपून टाकेल आम्ही. संविधान आम्ही संपू देणार नाही आणि तरुणांचा रोजगार आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण जगाला दाखवून देईल, वयाच्या 34व्या वर्षी हा मर्द.